मोहटादेवी दर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या वाहनाला अपघात, एक ठार, तिघे जखमी. मोहटादेवीच्या दर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या वाहनाला शनिवारी सकाळी वडाळा बहिरोबाजवळ भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत एका भाविकाचा जागीच मृत्यू झाला असून तिघे जखमी झाले आहेत. यामध्ये दोन भाविक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अहिल्यानगर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना नेवासा तालुक्यातील वडाळा बहिरोबाजवळ हॉटेल प्रफुलच्या पुढे घडली. आयशर टेम्पो एम एच शून्य चार एफ शून्य तीन सात सात आणि सिप्ट वाहन एम एच बारा ब्याऐंशीशे पंचावन्न यांच्यात जोरदार धडक होऊन हा अपघात झाला. यात पाचेगाव तालुका नेवासा येथील गोरक्षनाथ भानुदास तुवर या भाविकाचा मृत्यू झाला. अपघातात एकनाथ मतकर व भगवान तुवर हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आणखी एक प्रवासी शिवाजी वाबळे यांच्या हातपायांना दुखापत झाली असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान, सिप गाडीचा चालक आणि बेलापूरहून आलेला एक पाहुणा या अपघातातून थोडक्यात बचावले आहेत. सध्या त्यांची नावे समजू शकलेली नाहीत. हे सर्व भाविक प्रसिद्ध धार्मिक स्थळ मोहटादेवीच्या दर्शनासाठी निघाले होते. अपघातग्रस्त कार नेवासा फाट्याहून अहिल्यानगरकडे चालली होती, तर टेम्पो छत्रपती संभाजीनगरकडे जात होता. अपघाताचे ठिकाणी दुभाजक नसल्याने ही धडक झाली असावी, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अपघातग्रस्त वाहनांची तपासणी करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू असून अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. या दुर्घटनेमुळे पाचेगाव परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.